श्री स्वामी समर्थ. कर्क राशीच्या प्रिय जातकांनो, माझ्या संवेदनशील आणि भावनिक मित्रांनो, आता शांत व्हा, कारण ही केवळ भविष्याची भविष्यवाणी नाही, तर तुमच्या जीवनातील एका भूतपूर्व वळणाची ही सूचना आहे. नोव्हेंबरचा पहिला आठवडा हा केवळ कॅलेंडरवरील एक आठवडा नाही, तर तुमच्या अस्तित्वाचा आणि तुमच्या आयुष्याचा नकाशा पूर्णपणे बदलून टाकणारा टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही आजवर ज्या स्वप्नाच्या आधारावर आपले भविष्य उभे केले, ज्या नात्यांना जीव लावला, जो संसार जपला, तो संपूर्ण नकाशा आता उलथापालथ घडून आणणार आहे. तुम्हाला वाटेल की हे काय घडते माझ्यासोबत, कारण तुम्ही विचारही केला नसेल अशा अकल्पित घटना तुमच्या जीवनात घडणार आहेत. हा बदल तुम्हाला सुरुवातीला खूप गोंधळात पाडेल, पण लक्षात ठेवा मित्रांनो, हीच उलथापालथ वाईट नाहीये, तर तुमच्या उत्कृष्ट भविष्याची ती पहिली आणि महत्त्वाची पायरी असणार आहे. या आठवड्यात तुमच्या आयुष्यातील एक एक गुपित तुमच्यासमोर उघडे होतील. ही रहस्य तुमच्या भूतकाळातील एखाद्या व्यक्तीशी संबंधित असू शकतात किंवा तुमच्या करिअरमधील एखाद्या मोठ्या संघाशी, घटनेशी, अचानक आलेले मोठे धनलाभ, कामाच्या ठिकाणी होणारे निर्णायक बदल किंवा एखादी जवळच्या नात्यात लपलेले सत्य, या सर्व गोष्टी एकाच वेळी तुमच्यासमोर येणार आहेत. तुमच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट ही असेल की आता तुम्हाला इतरांसाठी जगण्याऐवजी स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वतःच्या इच्छेसाठी कठोर निर्णय घ्यावे लागतील. ही भावनिक अस्थिरता, हा गोंधळ, हे अनावरण तुमच्या अंतर्मनाची खरी परीक्षा घेणार आहेत. पण हे बदलाचे वादळ केवळ नैसर्गिक नाही, त्यामागे ग्रहाचे एक मोठे षडयंत्र उभं आहे. मित्रांनो, राहू, मंगळ आणि शुक्र हे तीन शक्तिशाली ग्रह एकत्र येऊन तुमच्यासाठी अशी भयावह परिस्थिती निर्माण करत आहेत की हा तांडव अशा प्रकारे तुमच्या जीवनातील दुःखाचे ओझे वाढवतो किंवा कमी करतोय. आणि मंगळाची चाल तुमची शांत झोप उडवून कशी देईल हे तुम्हाला जाणून घेणे अत्यंत आवश्यक देखील आहे. पण मित्रांनो, या उलथापालथीमागे जे खरे कारण आहे की या तीन ग्रहाचा भयावह तांडव आणि त्यासोबत शनीची तीव्र दृष्टी तुमच्यावर काय परिणाम करेल आणि त्यावर कोणते उपाय आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्यावर आलेली सर्व संकटे दूर होत अशी आम्ही देखील प्रार्थना करतो. तुम्हाला एकच विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये जय भोलेनाथ, कृपा ठेवा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. बघा मग नोव्हेंबरचा महिनाच तुमच्यासाठी खूप सुखात जाईल. तर कर्क राशीच्या जातकांनो, मी तुम्हाला वर सांगितले आहे की तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे, पण हा बदल केवळ नैसर्गिक नाही, तर तीन अत्यंत शक्तिशाली ग्रहाच्या अभूतपूर्व संयोगामुळेच घडत आहे. तुमच्या पत्रिकेत राहू, मंगळ आणि शुक्र हे तीन ग्रह एकत्र येऊन असा तांडव सुरू करत आहे जो तुमच्या स्वप्नातही कधी आला नसेल. या तिघांचा एकत्रित प्रभाव तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या स्तंभावर म्हणजे ऊर्जा, पैसा आणि नातेसंबंधावर पडणार आहे. लक्षात द्या मित्रांनो की पहिली गोष्ट आहे मंगळाची.
ग्रहाचा सेनापती आहे आपला मंगळ या आठवड्यात अत्यंत आक्रमक स्थितीत राहील. त्याच्या प्रभावामुळे तुमच्यातील ऊर्जा अचानक वाढेल, पण ही सकारात्मक मार्गाने जाईल की क्रोधाच्या रूपात बाहेर पडेल हे तुमच्या नियंत्रणावर अवलंबून असणार आहे. होय मित्रांनो, कारण हा मंगळ तुमच्या रात्रीची शांत झोप उडून देईल. तुम्हाला अस्वस्थता, ताण आणि अनावश्यक संघर्ष जाणवेल, पण याच मंगळात तुमच्यात वादळाचा सामना करण्याची आणि लढण्याची, त्यासोबतच तुमचे हक्क मिळवण्याची, नवी ऊर्जा भरून टाकण्याची शक्ती आहे. मित्रांनो, आव्हान स्वीकारूनच नेतृत्व करण्याची ही वेळ आली आहे. त्यासोबतच त्यानंतर येतो शुक्र, जो प्रेम, पैसा, भौतिक सुखाचा कारक आहे. मंगळाच्या प्रभावाखाली असल्यामुळे शुक्राचे परिणाम अचानक आणि तीव्र व्हायला लागतील, परंतु जीवनातील दुःखाचे ओझे वाढेल की तुमच्या आयुष्यात आनंदाचा डोंगर उभा राहील हा प्रश्न मात्र तुम्हालाही पडेल. पण मित्रांनो सांगतो, नातेसंबंधात मोठी या आठवड्यात अग्निपरीक्षा असेल. जो टिकेल तो आयुष्यभराची साथ देईल. तसेच पैशाच्या बाबतीत सुद्धा मोठे मोह व गुंतवणुकीचे निर्णय अचानक घ्यावे लागतील. हा शुक्र तुम्हाला मोठी भौतिक संधी देईलच, पण ती संधी भ्रम आहे की सत्य हे राहू ठरवणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, कारण राहूचे अदृश्य जाळे एक अनिश्चिततेचा काळ ठरणार आहे आणि या सर्व नियंत्रण ठेवणारा राहूच. राहू म्हणजे भ्रम, अनिश्चितता आणि अचानक आलेला बदल. राहू, मंगळ, शुक्र एकत्र आल्यामुळे तुमच्या समोर आलेल्या संधी, संकटे खरी आहेत की केवळ भास हे ओळखणे थोडंसं कठीण जाईल तुम्हाला. परंतु तुम्हाला वाटेल की सर्व काही तुमच्या नियंत्रणाबाहेर जात आहे, पण नेमक्या त्याच क्षणी हे ग्रह तुमच्यासाठी एक अनमोल अशी भेटसुद्धा तयार ठेवत आहेत. या ग्रह त्रियेच्या हल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी आणि ती भेट मिळवण्यासाठी तुम्हाला आणखी एका शक्तिशाली ग्रहाच्या तीव्र दृष्टिकोनाकडे लक्ष द्यावे लागेल. तो ग्रह आहे मित्रांनो शनी. शनीची वक्रदृष्टी तुमच्यावर अधिक तीव्र होणार आहे. ती तुम्हाला नेमकी कोणत्या परीक्षांना सामोरे जायला लावेल की त्यात कोणत्या मोठ्या संधी दडलेल्या आहेत हे आता आपण पुढे बघणारच आहोत. कर्क राशीच्या जातकांनो, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शनीची वक्रदृष्टी तुमच्यावर अधिक तीव्र होईल. म्हणजे शनी म्हणजे कर्म, शिस्त आणि जबाबदारीचा ग्रह आहे. त्याची ही तीव्र दृष्टी तुमच्या जीवनातील काही गोष्टी नियंत्रणाबाहेर जाण्याची भीती आणि उत्सुकता निर्माण करणारी असेल तुमच्यासाठी. जसं की शनीची वक्रदृष्टी तुमच्या आयुष्यातील कामाच्या, आरोग्याच्या आणि आर्थिक जबाबदाऱ्याच्या भागावर थेट परिणाम करणारी आहे. त्यासोबतच मित्रांनो, अचानक कामाचा ताण वाढू शकतो किंवा तुम्ही ज्या गोष्टीवर नियंत्रण ठेवू शकत होता त्या आता तुमच्या हातातून निसटून जातील असं तुम्हाला वाटेल. त्यामुळे तुमची सहनशक्ती आणि व्यवस्थापन क्षमता याची कठोर परीक्षा घेतली जाईल. त्यासोबतच शनी तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष देण्यास भागसुद्धा पाडेल. जुन्या समस्या पुन्हा डोके वर काढू शकतात, कारण शनी भूतकाळातील चुका सुधारण्यासाठी नेहमी संधी देत असतो. तुम्हाला वाटेल की हा काळ केवळ दुःखाचे ओझे वाढवत आहे, पण शनीचे एक मोठे रहस्य आहे मित्रांनो. शनी नेहमीच विलंब व कष्ट देतो, पण प्रामाणिक आणि मेहनती लोकांना शेवटी त्याचा भाग्योदय नेहमीच देत असतो.
त्यासोबतच मित्रांनो, माझ्या संवेदनशील कर्क जातीच्या जातकांनो, तुम्ही अनेकदा इतरांचा त्याग केलाय, इतरांसाठी त्याग केलाय, पण आता शनी तुम्हाला एक मोठी संधी देतोय स्वतःच्या अस्तित्वासाठी लढण्याची. हा काळ परीक्षा म्हणून स्वीकारण्याचे महत्त्व आहेच. तुम्ही यापूर्वी तुमच्या चुकाकडे दुर्लक्ष केले असेल तर शनी तुम्हाला त्या सुधारण्यासाठी ही विनाशकारी घडी देतोय. लक्षात ठेवा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही शनीच्या परीक्षेतून जात नाही तोपर्यंत तुमचे खरे सामर्थ्य जगालाही दिसणार नाही. या आठवड्यात तुम्ही दाखवलेले धैर्य आणि शिस्त तुम्हाला भविष्यात सोने पे सुहागा ठरेल आणि या विनाशाच्या घडीतून तुम्ही कसे असे बाहेर पडाल की तुमचे मित्र शत्रू हात जोडून तुमचा सन्मान करतील. तुमची खरी किंमत या आठवड्यात वाढणार आहे मित्रांनो. या ग्रहीय तांडवातून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता आहे आणि तो गुपित उपाय नेमका कोणता आहे हे आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कर्क राशीच्या आत्मिक सामर्थ्याने भरलेल्या माझ्या मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला सांगितलं की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ग्रह तुमच्यासमोर एक मोठे विनाशकारी आव्हान उभे करतच आहेत. राहूचा जो भ्रम आहे, मंगळाचा तांडव आहे आणि शनीची तीव्र दृष्टी जी आहे, हे सगळं मिळून एक भयावह चित्र तयार करत आहेत. परंतु ज्योतिषशास्त्राचे हेच तर सौंदर्य असतं. प्रत्येक विनाशकारी घटनेमध्ये मोठ्या संधी दडलेल्या असतात, कारण हा काळ तुमच्यावर सूड घेण्यासाठी नाही तर तुम्हाला आयुष्यातून नवी संधी, नवी दिशा देण्यासाठी आला आहे. मित्रांनो, चुका करण्याचा सोने पे सुहागा असा योग येतोय. तुम्ही विचार करा, तुम्ही आजपर्यंत कुठे कमी पडलात? नातेसंबंधात तुम्ही कोणावर जास्त विश्वास ठेवलाय? त्यासोबत आर्थिक नियोजनात तुम्ही कुठे भावनेच्या भरात अनावश्यक गुंतवणूक तर केली नाही ना? त्यासोबतच करिअरमध्ये तुम्ही कोणत्या संधी टाळल्यात? हा काळ तुमच्या मागील चुका सुधारण्यासाठी येत आहे. ही संधी सोने पे सुहागा अशी ठरेल, कारण ग्रहाच्या या अभूतपूर्व ऊर्जेमुळेच तुमच्या प्रयत्नांना लवकर मोठे फळ मिळेल. भूतकाळात केलेल्या गुंतवणुकीचे, संबंधाचे आणि निर्णयाचे पुनरावलोकन करण्याची व आता एक कठोर पण योग्य पाऊल उचलण्याची हीच तर वेळ आहे. मित्रांनो, सामान्य परिस्थितीत तुम्ही जे बदल करू शकला नसता ते बदल करण्याची ताकद आता तुम्हाला मिळणार आहे आणि हे ग्रह देत आहेत तुम्हाला. तुम्ही अत्यंत संवेदनशील आहात मित्रांनो, मला माहीत आहे, कारण या आठवड्यात मंगळ तुम्हाला कठोर निर्णय घेण्याची शक्तीसुद्धा देतोय आणि तुम्ही इतरांना प्रथम प्राधान्यसुद्धा देता. शनीची दृष्टी तुम्हाला स्वतःचे महत्त्व ओळखायला लावेल. तुम्ही स्वतःला सिद्ध करण्याची ही एक अनोखी संधी देणार आहे. आव्हानांना तोंड द्या आणि दाखवून द्या की तुमच्या भावनिक कोमलतेच्या आत वादळाचा सामना करण्याची क्षमता आहे. ही ग्रहीय ताकद तुमचे नशीब बदलू शकते, पण अंतिम निर्णय हा तुमचा असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी युद्ध आहे आणि या युद्धात जो डगमगणार नाही, जो संयम आणि धैर्याने उभा राहील त्याच्यासाठी आगामी काळ सोने पे सुहागा असा ठरेल याची खात्री दिली जाते.
आता नीट कान देऊन ऐका, भीती खरी ठरणार की भाग्योदय? मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहात आणि अंतःकरणापूर्वक ऐकला आहात, याचा अर्थ तुम्ही जागरूक आहात. जागरूक असणे हेच या ग्रहीय तांडवातून बाहेर पडण्याचे पहिले पाऊल आहे. स्वतःला सावध करा, कारण आता जे काही होईल ते पाहून तुमचे होश उडतील. ही भीती खरी ठरणार की उत्सुकतेपोटी आलेला भाग्योदय हे लवकरच स्पष्ट होणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या ग्रहीय तांडवातून सुरक्षित बाहेर पडण्याचा गुपित केवळ एक धार्मिक उपायामध्ये दडलेला मार्ग आहे बघा. कारण हे उपाय ग्रहाच्या नकारात्मक लहरींना शक्तीच्या भक्तीच्या प्रवाहात वळवून त्यांना सकारात्मक शक्तीमध्ये रूपांतर करण्याची क्षमता ठेवतात. मंगळ ग्रह हा क्रोध आणि संघर्षाचा कारक आहे. त्याची उष्णता कर्क राशीच्या जलतत्वाच्या भावनांना अधिक अस्थिर करू शकते. म्हणून यावर मात करण्यासाठी पवनपुत्र हनुमानाची उपासना सर्वश्रेष्ठ ठरते. त्यासाठी तर्क असा आहे की हनुमान हे केवळ मंगळ ग्रहाचे अधिष्ठाता आणि परमसेवक मानले जातात, ज्यामुळे त्यांच्या उपासनेनेच मंगळाची क्रूरता शांत होईल. परिणामी तुमच्या रात्रीची शांत तुम्हाला झोपसुद्धा लागेल आणि अनियंत्रित क्रोधाचे रूपांतर उत्पादक कार्यातसुद्धा होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्ही रोज सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध आसनावरती बसून श्री हनुमान चालिसाचे 3 वेळा पठण करावे किंवा केवळ मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन गुळ आणि भाजलेले चणे अर्पण करावे, ज्यामुळे अपघातापासून संरक्षण मिळून भूमीसंबंधी कामामध्ये येणारे अडथळेसुद्धा दूर होतील आणि तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढेल. तर दुसरीकडे शनी हा कर्मफलदाता आहे आणि त्यामुळे त्याची तीव्र दृष्टी कामात अडथळे आणि नियंत्रण सुटल्याची भावना निर्माण करू शकते. यावर मात करण्यासाठी दानधर्म आणि सेवाभाव सर्वात महत्त्वाचा ठरतो, कारण शनी हा गरीब, वृद्ध आणि कामगार वर्गाचे प्रतिनिधित्व करतो आणि त्यांची निस्वार्थपणे सेवा केल्यास शनी सर्वात लवकर प्रसन्न होत असतो. म्हणूनच शनीच्या नकारात्मक प्रभावापासून नियंत्रण आणि स्थिरता मिळवण्यासाठी तुम्ही शनिवारी संध्याकाळी मोहरीचे तेल, काळे तीळ किंवा काळी वस्त्रे गरजूंना दान करावीत किंवा पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावून ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालावी. यामुळे कामामध्ये जे काही अडथळे येत होते, महत्त्वाच्या निर्णयामध्ये येणारे अडथळे, विलंब कमी होतील आणि कठोर परिश्रमाचे तुमचे फळ तुम्हाला त्वरित लगेच मिळेल. शेवटी राहू शुक्र युती जो भ्रम आहे, अनिश्चितता आणि आर्थिक मोह देत असल्यामुळे भावनिक फसगत होण्याची शक्यता सुद्धा वाढते. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी देवी मातृशक्तीची उपासना आवश्यक असते, कारण देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची कृपा राहूच्या भ्रम आणि नकारात्मकतेला दूर करून शुक्राला स्थिरता प्रदान करत असते. म्हणूनच तुम्ही रोज किंवा शुक्रवारी श्री सूक्त श्रीसूक्त किंवा दुर्गा सप्तशतीतील अर्गला स्रोतचे पठण करावे आणि घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कापूर जाळावा, ज्यामुळे चुकीचे आर्थिक निर्णय, भावनिक मोहापासून संरक्षण मिळून तुमच्यावर स्थिर धनलाभ आणि भावनिक ताप तुमच्यात स्पष्टता येईल. अशा प्रकारे हे धार्मिक उपाय केवळ कर्मकांड नाही, तर ग्रहाच्या तीव्र ऊर्जेवर मात करण्यासाठी आणि त्यांच्या विनाशाच्या घडीला सोने पे सुहागामध्ये रूपांतर करण्याचे आत्मिक गुरुकिल्ली आहेत, जे तुम्हाला यशस्वी आणि सुरक्षितपणे बाहेर पडण्यासाठी नक्कीच मदत करतील. तर मित्रांनो, कर्क राशीच्या जातकांनो, या ग्रहीय तांडवाला आत्मविश्वासाने सामोरे जा. हे उपाय केवळ कर्मकांड नाहीत, हाच तुम्हाला अंतिम संदेश असेल की आत्मिक सामर्थ्य वाढवण्याचे मार्ग आहेत. तर कर्क राशीच्या प्रिय जातकांनो, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातील या ग्रहीय तांडवाचे संपूर्ण चित्र आता तुमच्यासमोर स्पष्ट झाले. तुम्ही पाहिले आहे की हे संकट नाही तर तुमच्या आत्मिक सामर्थ्याची ही एक अग्निपरीक्षा आहे. लक्षात ठेवा, ग्रहांनी तुमच्या आयुष्याचा जुना नकाशा फाडला असला तरी हा नवा नकाशा तुम्हाला स्वतःला लिहायचा आहे. तुमच्यात ती शक्ती आहे, ते धैर्य आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही योग्य वेळी या गुपित उपायाची माहिती घेतली आहे. आता कोणती भीती बाळगू नका. तुम्ही हनुमानची शक्ती, शनीची शिस्त आणि देवीचा आशीर्वाद सोबत ठेवून या आठवड्यात प्रवेश करत आहात. तुमचे होश उडतील याचा अर्थ असा आहे की तुम्ही या आव्हानाचा इतक्या धैर्याने सामना कराल की तुमचे इतके मोठे तुम्हाला यश मिळेल की त्याचे परिणाम पाहून तुम्ही देखील स्वतः चकित व्हाल. तुम्ही जिंकणार आहात मित्रांनो, कारण या विनाशाच्या घडीतून तुम्ही असे बाहेर पडाल की तुमचा आगामी काळ खरंच सोने पे सुहागा ठरणार आहे. तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर हो, तुम्ही सुखाच्या नदीत वाहत राहो. यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्यासोबतच कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय बजरंगबली संकटमोचन हनुमान महाराज कृपा ठेवा आमच्यावर असं लिहा पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल असो. जय श्री हनुमान.